काल भाऊचा धक्का ज्या ज्या लोकांनी पाहिला त्यांना एक धक्का बसला असेल, कारण या भाऊच्या धक्क्यामध्ये एक वेगळीच गोष्ट समजली, ती म्हणजे योगिताला बिग बॉस सोडायचं आहे. आश्चर्याची गोष्ट म्हणजे योगितानी बिग बॉसच्या टीमची माफी मागितली, रितेश भाऊंची माफी मागितली आणि तिचं असं म्हणणं आहे की तिला हा शो सोडायचा आहे. पण योगिता असं नक्की का बोलली याचं कारण जे आहे ते आता समोर आलं आहे. नमस्कार मित्रांनो, माझं नाव तुषार आणि सेवन स्टार मराठीमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. तर बिग बॉस जेव्हापासून सुरू झालं आहे तेव्हापासून या शोची खूप जास्त क्रेज आहे आणि योगिताने घरामध्ये पाय ठेवल्यापासून योगिताला एक वेगळा सपोर्ट मिळतोय. योगिताकडे एक वेगळ्या नजरेने प्रेक्षक बघतोय. या आठवड्यातही ती नॉमिनेट झाली, गेल्या आठवड्यातही ती नॉमिनेट होती आणि सर्व वेळेस ती आहे जी वाचलेली आहे, सेफ झालेली आहे. योगिता जी आहे चांगली खेळते, प्रेक्षकांना आवडते आणि महाराष्ट्रभर तिला सपोर्टसुद्धा मिळतोय. तरीसुद्धा योगिता असं का बोलतीये? रितेश भाऊंनी सुद्धा त्यांचं कौतुक केलं की तुम्ही गेम चांगला खेळताय, फक्त कॅप्टन्सीच्या व्यतिरिक्त पण अजून काहीतरी तुमचा गेम दाखवा, काहीतरी बोला. एवढं कौतुक होऊनही योगिता नक्की का गेम सोडायचं म्हणतीये? याची ना तीन कारणं आहेत मित्रांनो. सगळ्यात पहिलं हे कारण आहे की तिने ज्या लोकांबरोबर घरात मैत्री केली होती, जान्हवी, आर्या आणि ती स्वतः, म्हणजे या तीन लोकांनी स्वयंघोषित ग्रुप तयार केला होता. तो ग्रुप एक दिवस पण टिकला नाही. आर्या तिच्या मार्गाला गेली, जान्हवी तिच्या मार्गाला गेली आणि योगिताला जे आहे ते एकटं पाडलं गेलं. नॉमिनेशनच्या वेळेससुद्धा जान्हवीने जे आहे ते योगितावरती आरोप लावलं आणि ही जी माणसाची वृत्ती आहे ती योगिताला खटकली असावी, हे एक कारण आहे. दुसरं हे कारण आहे मित्रांनो की योगिता ज्या लोकांमध्ये सध्या वावरत आहे त्यामध्ये काही असे लोक आहेत ते विनाकारण वाद घालतात आहे, म्हणजे मोठ्यांचे रिस्पेक्ट करत नाही आहेत, घरामध्ये विनाकारण भांडत असतात, सगळा केऑस चालू आहे आणि या सगळ्या केऑसमध्ये योगिताला एकटं एकटं वाटायला लागलं आहे. तिला ना घरातील कंटेस्टंटकडून वाईब येत नाही आहेत, त्यामुळे ती नेहमी अपसेट असते. तुम्ही पाहिलं असेल की योगिता घरामध्ये एकटी एकटी बसलेली असते आणि ती जास्त लोकांशी बोलत नाही. बोलली तर तिचे एक मोजकेच मित्र आहेत, त्यांच्याशी फक्त असा ग्रुप डिस्कशन होतं, त्यानंतर ती वेगळे जाऊन बसते. म्हणजेच काय तर घरातल्या लोकांबरोबर वाईब मॅच होत नाहीत. ही दोन तर कारणं आहेत, पण तिसरं जे कारण आहे ते सगळ्यात मोठं कारण आहे असं मला वाटतं. काय मित्रांनो, योगिताचं लग्न होऊन झालेले सहा सात महिने, आता तिला घरामध्ये येते त्यांच्या मिस्टरांची आठवण. आपण पाहिलं असेल की गेल्या आठवड्यातही ती त्यांच्या मिस्टरांची आठवण काढून रडली होती, त्यानंतर आता ह्या आठवड्यातसुद्धा त्यांच्या मिस्टरांची आठवण काढून रडली होती. आणि एकंदरीतच काय मित्रांनो की नवीन लग्न झाल्यानंतर तुम्ही अचानक असं एवढ्या लांब येता आणि एवढ्या लांब येऊन राहता तर तुम्हाला एकटं एकटं वाटायला लागतं. तुमच्या पार्टनरची तुम्हाला सवय झालेली असते आणि तुम्हाला असं वाटतं की यार मी का एवढ्या लांब आली आहे, मी का त्याला सोडून आली आहे, असं जे आहे ते योगिताला फील होत असणार. त्यामुळे योगिताला असं वाटत असेल की मी कधी जाते आणि माझ्या नवरोबांना भेटते किंवा ज्या लोकांना ते मिस करते त्यांना भेटते. त्यामुळे सुद्धा योगिताने हा निर्णय घेतला असावा. तर मूळतः ही तीन कारणं आहेत त्यामुळे योगिताला या शोमध्ये राहायचं नाही आहे. पहिलं तर मैत्री तुटली आहे, आपलंसं कोणी वाटत नाही आहे, जे घरात लोक आहेत त्यांच्यापासून वाईब येत नाही. आणि तिसरं म्हणजे घरच्यांची आठवण येते, नवरोबांची आठवण येते. त्यामुळे योगिताला असं वाटतंय की मी या शोमध्ये राहायला नाही पाहिजे. तर या कारणामुळे योगिताने रितेश भाऊंना सांगितलं की मला हा शो सोडायचा आहे. तुम्हाला काय वाटतं या योगिताच्या डिसिजनबद्दल? खरंच योगिताने शो सोडून जायला पाहिजे का? मला असं वाटतं नाही सोडायला पाहिजे. आयुष्यात असे चढ उतार येत असतात, तुम्हाला कधी आपल्या लोकांपासून लांब जाऊन राहावं लागतं, तर कधी ज्या लोकांबरोबर पटत नाही त्याच लोकांबरोबर काम करायला लागतं. हेच आयुष्य आहे, याला जगलं पाहिजे, याला सामोरं गेलं पाहिजे, एवढंच बोलेन मी. बाकी काहीसुद्धा बोलायचं नाही आहे मला. तुमचं काय म्हणणं आहे कमेंट सेक्शनमध्ये सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर त्याला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत भारत माता की जय.